तर मित्रांनो, आज आहे 27 ऑगस्ट, म्हणजेच Ganesh Chaturthi चा पहिला दिवस आणि आज मी आणि माझा मित्र चाललो आहे लालबागच्या राजाला. तर बघूया लालबागच्या राजाचं दर्शन कसं होतं आहे आणि त्यासोबतच Ganesh gully, चिंतामणी, तेजुकाया आणि Parel चा महाराजा पण करण्याचा प्लॅन आहे. तर बघूया कसं होतं आहे. माझ्या मित्राची वाट बघतोय अजून, तो येईल आता, मग आम्ही सोबत जाऊ. त्या क्षणाची आतुरतेने वाट पाहत होतो, तो क्षण आला आहे.
आम्ही आलो आहोत चिंचपोकळीला लालबागच्या राजाचं दर्शन करण्यासाठी आणि बरीच गर्दी आहे, बरेच लोक येत आहे आणि बरं वाटतंय. म्हणजे ज्या गोष्टीची आम्ही मुंबईकर आतुरतेने वाट पाहत होतो तो क्षण आता आलेला आहे. आता बघूया, थोडंसं शूट करू आपण.
आता चाललोय आता आम्ही.
चाललोय, चिंतामणी पण समोरच आहे.
गर्दी वाढली. सकाळी 5 वाजता एवढी गर्दी झाली.
हो, अशीही असतेच, बट आज जरा जास्तच आहे.
या.
तर अशा प्रकारे लालबागच्या राजाचं दर्शन आणि चिंचपोकळीचा चिंतामणीचं दर्शन झालं. Mumbai चा राजा आणि तेजू काय नाही जमला, कारण गर्दी पण होती. चिंचपोकळीला पण गर्दी होती, पण आम्ही नेहमीच्याच वाटेने गेलो, म्हणजे लाईन नाही लावली आणि लगेच दर्शन झालं आमचं. मस्त वाटलं, भारी वाटलं. गेल्या वर्षी पण असंच पहिल्या दिवशी गेलेलो, मस्त वाटलं. गर्दी खूप होती, प्रमाणाच्या बाहेर होती गर्दी, पण तरी पण त्रास नाही आला कोणाला, सगळे व्यवस्थित आले. तर बघूया आता या गणपतीमध्ये अजून कुठे कुठे जायला मिळतंय. ही शान कोणाची?
Lalbaugcha राजाची.
च्या राजाची.